राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. manoj jarange patil आणि devendra fadnavis यांच्यामधलं जे काही दुश्मनी म्हणा किंवा खुनशी दुश्मनी सुरू झालेली आहे त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ 2-3 मिनिटाचाच होणार आहे, छोटासा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण या व्हिडिओमध्ये maratha समाजाला दडपण्याचा प्रयत्न केले जात आहेत का, किंवा maratha समाजाचं आरक्षण हे दाबण्याचा प्रयत्न केले जात आहेत का. आणि जर लक्षात ठेवा, करोडो maratha एकत्र आल्यानंतर जर हे आरक्षण दाबलं गेलं ना, तर ही धोक्याची घंटा येणाऱ्या सर्व समाजातील आरक्षण करणाऱ्या किंवा आंदोलन करणाऱ्या लोकांसाठी. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तर मित्रांनो, आपण 2-3 दिवसापासून बघत असाल की manoj jarange patil थोडे बॅकफुटला गेलेले आहेत आणि devendra fadnavis थोडे फॉर्ममध्ये आल्यासारखं दिसतात, किंवा त्यांना असं वाटत असेल कदाचित की मी जिंकलेलो आहे, मी शेर आहे, मी वाघ आहे, आणि त्यामुळं devendra fadnavis सध्या फॉर्ममध्ये आहेत. बोलताना त्यांचे ॲटिट्यूड, त्यांचे ॲक्शन, काल का परवा दिवशी त्यांनी एक इंस्टाग्रामवरती बंदुकीनं निशाणा धरतानाचा एक फोटो ट्विट केला. मुळात ह्या सगळ्या गोष्टी करून ऑलरेडी समाजामध्ये द्वेष आहे, राग आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टी करून तुम्ही हे काय दाखवून द्यायचा प्रयत्न करत आहेत devendra fadnavis, की बंदुकीनं निशाणा तुम्ही कोणावरती मारलाय, एका manoj jarange पाटलांवरती मारलाय की पूर्ण maratha समाजावरती मारलाय? कारण जरी manoj jarange पाटलांवरती खूप सारे आरोप झाले असतील विविध प्रकारचे, किंवा त्यांच्या सहकार्यांनी केलेले आरोप असतील, तर त्या आरोपांना कुठल्याही प्रमाणाचं तथ्य नाही आहे, प्रमाण नाही आहे, पुरावे नाही आहेत, आणि त्यामुळे manoj jarange पाटलांवरचा विश्वास हा समाजाप्रती किंवा समाजाचा विश्वास manoj jarange पाटलांप्रती हा दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आजही manoj jarange पाटलांवरती विश्वास ठेवणारे करोडो maratha आहेत, करोडो करोडो लोक आहेत, मला रोज पाहायला मिळतात आणि maratha लोकांनाही ही गोष्ट माहिती आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा की manoj jarange पाटलांवरती तुमचा विश्वास आहे का किंवा राहिला की नाही. पण माझं मत आहे की manoj jarange पाटलांवरती maratha समाजाचा करोडो मराठ्यांचा विश्वास आहे. मग तुम्ही हे जे निशाणे लावलेले फोटो टाकता सोशल मीडियावरती, हे तुम्ही maratha समाजाला टार्गेट करता का? लक्षात घ्या, 6 करोड मराठे आहेत या Maharashtra मध्ये. हां, 4 कोटी मराठे वोटर आहेत, 4 करोडच्या जवळपास मराठे वोटिंग करणारे लोक आहेत. कुठल्या तुम्ही दुनियेमध्ये जगताय यार? तुम्हाला भाजपची सत्ता नाही आणायची आहे का ह्या Maharashtra राज्यामध्ये? तुम्हाला हे राज्य पुन्हा एखाद्या चुकीच्या व्यक्तीच्या हातात द्यायचं आहे का? आणि पुन्हा तुम्ही ओरडणार की समाजाने आम्हाला मदत दिली नाहीत. तुम्हाला प्रत्येक वेळेला समाजाने मतं दिली, प्रत्येक वेळेला सगळं हे केलं, तुम्ही स्वतः समाजाप्रती का नाही एकनिष्ठ राहते? eknath shinde साहेब, तुम्हाला एवढा राग आला devendra fadnavisanना manoj jarange patil बोलले, तुम्ही manoj jarange पाटलांची भूमिका समजून नाही घेतली किंवा त्यांची भावना समजून नाही घेतली. जो व्यक्ती 17-18 तास उपोषण, 17-18 दिवस उपोषण करत असेल, अशा व्यक्तीच्या फिलिंग काय असतील, भावना काय असतील, किंवा तो रागाच्या भरात गेला असेल बोलून. अहो, तुम्ही एवढे मोठे मुख्यमंत्री आहात, ह्या राज्याचं तुम्ही प्रतिनिधित्व करता, तुम्ही समजून घ्यायला पाहिजे होती गोष्ट ही. ठीक आहे, दिला devendra fadnavisanना शिव्या का दिल्या ह्याची तर तुम्ही चौकशी करायला पाहिजे होती.
दुसरी गोष्ट अशी आहे की manoj jarange patil ज्या ठिकाणी आंदोलन करत होते आंतरवाली सराटी येथे, तुम्हाला तिथलं मंडप उखडून काय करायचंय, काय सिद्ध करायचंय? तुम्ही त्यांच्यावरती SIT निर्माण केले, स्थापन केलेले, तुम्ही त्यांच्या विरोधात पुरावे गोळा करा, त्यांच्या विरोधात तुम्ही केलेले आरोप सिद्ध करून दाखवा, त्याच्यानंतर त्यांचं मंडप वगैरे तुम्ही हे काय उखडून टाकायचे प्रयत्न करा किंवा गोष्टी करा. तुम्ही SIT निर्माण केली की लगेच ते मंडप वगैरे उखडून टाकायचा प्रयत्न करताय. तुम्हाला मंडप उखडून नक्की काय सिद्ध करायचंय? तुम्ही जिंकलात आणि तो मराठे हारलेत असं सिद्ध करताय की तुमची सरकार जिंकलं आणि सामान्य जनता हारली हा प्रयत्न करताय? बघा, मी तुम्हाला सगळ्यांना म्हणजे नाही का असं रागाने बोलत नाही, द्वेषाने बोलत नाही, प्रेमाने सगळं विचारतोय. ह्या गोष्टींची उत्तरं सगळ्या समाजांना मिळणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण करोडोच्या संख्येने maratha समाज एकत्र आला होता, वाशी या ठिकाणी जमले होते आणि एवढं मोठं शक्ती प्रदर्शन दाखवून जर सरकार जर हे आरक्षण किंवा हे आंदोलन जर दडपण्याचा प्रयत्न करत असेल आणि जर सरकारला असं वाटत असेल की हे आम्ही आरक्षण आंदोलन दडपलंय एवढं मोठं, तर लक्षात घ्या 6 कोटी मराठे एकत्र आले होते. मी काय बोलतो नीट लक्षात घ्या, 6 कोटी मराठे एकत्र आले होते आणि एवढं सगळे एकत्र येऊन जर सरकार हे आंदोलन दडपायचा प्रयत्न करत असेल तर बाकीच्या समाजाने सुद्धा ही गोष्ट ध्यानात ठेवा की तुम्ही तर आपल्या बाकी बघा OBC समाज असेल, SC ST समाज असेल किंवा इतर कुठला समाज असेल, ह्या समाजामध्ये तर एवढी लोकसंख्या नाही आहे. ठीक आहे, राहिला विषय जरी लोकसंख्या असेल तर ही एका लाईनीत चालणारी लोकं नाही आहेत, एक ह्या लाईनीत गेला दुसरा त्या लाईनीत गेला, म्हणजे एका पाठीमागे येणारी लोकं नाही आहेत. मराठी जसे एकत्र आले, मराठी येण्यासाठी सुद्धा 70 वर्षाचा वेळ लागला, मला वाटतं 350 वर्षानंतर पहिल्यांदा मराठी एकत्र आले एवढ्या ताकदीने. त्याच्यामुळे इतर समाजाने ही गोष्ट ध्यानात ठेवावी की जर हे एवढं मोठं आंदोलन असताना जर सरकारने आंदोलन दडपलं असेल तर तुम्ही खुश होऊ नका इतर समाजांनी की manoj jarange पाटलांची जिरवली, maratha समाजाची जिरवली, maratha समाजाला बॅकफुटला नेलं, त्याच्यात तुम्ही खुश होऊ नका. तुम्ही ही गोष्ट ध्यानात ठेवा, तुम्ही जर फ्युचरमध्ये कधी आंदोलन करणार असाल कुठल्याही गोष्टीसाठी तर तुमची काय गत होणार आहे हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या maratha समाजा बांधवांपर्यंत पोहोचवा आणि सर्व समाज बांधवांपर्यंत ही गोष्ट पोहोचवा. जय मल्हार, जय शिवराय.